राज्याच्या विधान परिषदेतील ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते आणि विरोधी पक्षनेते ambadas danve यांचा कार्यकाळ ऑगस्टमध्ये संपुष्टात येत आहे. त्यामुळे बुधवारी विधान परिषदेत त्यांचा औपचारिक निरोप समारंभ पार पडला. 2019 मध्ये विधान परिषदेवर निवडून आलेल्या ambadas danve यांनी आपल्या कार्यकाळात ठाकरेच्या नेतृत्वातील शिवसेनेचे ठोस आणि आक्रमक प्रतिनिधित्व केलं. पण आता त्यांच्या जागेवर पुन्हा निवड होईल की नाही, हा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. ambadas danve यांनी 2019 मध्ये छत्रपती संभाजीनगर जालना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघातून विधान परिषदेवर प्रवेश केला. पक्षनिष्ठा, वक्तृत्व आणि आक्रमक राजकारणामुळे त्यांनी लवकरच आपले वेगळे स्थान निर्माण केलं. 2022 मध्ये शिवसेनेत झालेल्या मोठ्या फाटाफुटीनंतर uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील गटाने दानवे यांच्यावर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी सोपवली. त्यावेळीपासून ते विधान परिषदेत ठाकरे गटाचा रोखठोक आणि निर्धारपूर्वक आवाज ठरले. त्यांनी विरोधी बाकांवरून सरकारच्या धोरणांवर सतत ताशेरे ओढले आणि पक्षाच्या भूमिका निर्भीडपणे मांडल्या. त्यामुळे विधान परिषदेतील त्यांची उपस्थिती म्हणजे ठाकरे गटासाठी एक बळ होतं. याच पार्श्वभूमीवर विधान परिषदेत त्यांचा निरोप समारंभ झाला. पण त्यानंतर त्यांचा पुढचा राजकीय प्रवास कसा असेल हे सध्या अनिश्चित आहे. कारण विधान परिषदेत पुन्हा प्रवेश करण्यासाठी दोनच मार्ग आहेत. एक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघातून निवडणूक, दुसरं म्हणजे विधानसभेतील सदस्यांद्वारे अप्रत्यक्ष निवडणूक. परंतु सध्या दोन्ही मार्ग त्यांच्या दृष्टीने अडचणीचे वाटतात. दानवे ज्या मतदारसंघातून निवडून आले होते तो मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मिळून तयार झालेला, म्हणजेच या भागातील महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितींच्या सदस्यांद्वारे विधान परिषदेच्या जागेसाठी मतदान केलं जातं. मात्र सध्या स्थितीत या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे विधान परिषदेसाठी निवडणूक घेणं सध्या शक्य नाही. ही निवडणूक कधी होईल याबाबत कोणताही स्पष्ट आराखडा सध्या नसल्यामुळे ambadas danve यांना वाट पाहावी लागणार आहे. विधान परिषदेतील काही जागांवर सदस्यांची निवड थेट विधानसभा सदस्यांद्वारे केली जाते. परंतु या मार्गाने ambadas danve यांची पुन्हा विधान परिषदेत निवड होणे फारसं शक्य दिसत नाही. कारण ठाकरे गटाकडे सध्या केवळ 20 आमदारांचे संख्याबळ आहे, तर vidhan parishad सदस्य निवडण्यासाठी किमान 40 ते 45 आमदारांची साथ लागते. त्यामुळे हा पर्यायही अडचणीत सापडतो. ambadas danve हे विधान परिषदेत ठाकरे गटाच्या बाजूने आक्रमकपणे बोलणारे, प्रश्न विचारणारे आणि सरकारला घेरणारे प्रमुख नेते होते. त्यांच्या उपस्थितीत पक्षाच्या अनेक भूमिका ठामपणे मांडल्या गेल्या. त्यामुळे आता विधान परिषदेत ते नसल्यास ठाकरे गटासाठी एक आक्रमक चेहरा गमावल्यासारखं होणार आहे. विशेषतः विधानमंडळात भाषण कौशल्य आणि रणनीतीत माहीर असलेल्या नेत्यांचा असलेला अभाव हे आधीच ठाकरे गटासाठी एक मोठं आव्हान आहे. अशात ambadas danve यांचा काही काळासाठी अनुपस्थित राहणं हा आणखीन एक राजकीय फटका मानला जाऊ शकतो.
सध्या स्थितीत ambadas danve यांची भूमिका ठाकरे गटात काय असेल याची अधिकृत घोषणा झाली नाही. मात्र पक्षात त्यांच्या वक्तृत्वाला मान आहे. त्यांना पक्ष संघटनात्मक जबाबदारी देण्याची शक्यता आहे. तसेच पुढील निवडणुका, विशेषतः महापालिका, विधानसभा निवडणुकीत त्यांची भूमिका महत्त्वाची राहील. राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की पुढील काळात त्यांना एखाद्या महत्त्वाच्या निवडणूक लढतीसाठी तयार केलं जाऊ शकतं, जसे की संभाजीनगर महापालिका किंवा विधानसभा मतदारसंघातून थेट निवडणूक रिंगणात उतरवणं. ambadas danve यांचा विधान परिषदेमधील कार्यकाळ संपतोय, मात्र त्यांचं राजकारण संपत नाही. त्यांच्या पुढील वाटचालीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहील. विधान परिषदेमधून बाहेर पडताना त्यांची जागा कुणी भरेल हा प्रश्न जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे ते पुन्हा सभागृहात केव्हा आणि कसे परतणार. एक मात्र निश्चित, ambadas danve हे राजकारणातून गायब होणार नाहीत. त्यांच्या संयमित आक्रमकतेची आणि स्पष्ट वक्तेपणाची गरज ठाकरे गटाला येत्या काळात अधिकच भासणार आहे, हे मात्र निश्चित. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.